शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची नवी योजना, शेतकऱ्यांच्या खात्यात येणार 20,000 रुपये. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने नवनवीन पावले उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढू शकते. यावेळी सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नैसर्गिक शेतीला चालना देण्याचे नियोजन केले आहे. पंतप्रधान मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करणार आहे. सरकारने या दिशेने एक मोठे पाऊल उचलण्याची योजना आखली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी 15,000 ते 20,000 रुपयाचे प्रोत्साहन दिले जाऊ शकते. हे पाऊल शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रोत्साहन म्हणून काम करेल. केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संकेत दिले आहेत. हा प्रकल्प देशभरातील 7.5 लाख हेक्टर जमिनीवर राबविण्यात येणार आहे. या मिशनसाठी अंदाजे 2,500 कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रोत्साहन पाठवेल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि मध्यस्थांची गरज राहणार नाही. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण DBTद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, ज्यामुळे त्यांना तत्काळ लाभ मिळतील. या योजनेअंतर्गत सुमारे 15,000 गावांना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. जय जवान, जय किसान, जय विज्ञान आणि जय संशोधन या मंत्रानेच शेतकऱ्यांचे कल्याण शक्य आहे, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सर्व उपाययोजना कराव्यात आणि त्यांना सर्वतोपरी मदत करावी, यावर सरकार नेहमीच भर देत असते. नैसर्गिक शेतीला चालना दिल्याने शेतकरी केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच बळकट होणार नाहीत, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातही हे एक सकारात्मक पाऊल ठरू शकते. या उपक्रमानंतर शेतकरी नैसर्गिक शेतीकडे आकर्षित होऊ शकतात, कारण त्यात रासायनिक खते आणि कीटकनाशकाचा कमी वापर केला जातो, ज्यामुळे पर्यावरण संरक्षणासही मदत होईल. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीची जाणीव करून देणे आणि त्यांना.